220 रुपये पठाण. 80 रुपये, 100, 101, 5, 11, 12, 15, 20, 125 रुपये, 130 रुपये, डबल ए, 50, 60, 70, 80, 100, 100, 120, 120 का डबल व्ही ए, 100, 120, 50, 150 रुपये, 150, 150, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 170 NM NMV. खाली खाली बघ, खाली थोडा. 200 रुपये, 5, 11, 12, 15, 216, 220, 21, 22, 25, 230, 231, 32, 235, 36 रुपये, 40, 41 रुपये. चांगले कांदे. ठीक आहे. चला प्रवीण शेठ.
नाही नाही.
241. 42 रुपये, 45 रुपये. हळू येलो. 70, 80 रुपये. 100 रुपये, 100, 120 रुपये. 130, 40, 80, 90, 200, 201 रुपये, 202, 5 रुपये, 6, 10 रुपये, 211 रुपये, 12, 15 रुपये, 220 रुपये. 225 रुपये. हा, करा. 230 येलो फुल्ली. 60, 70, 180, 200, 211 NM.
100 रुपये, 100 120 रुपये, पाच झालं नको, 130 रुपये, 140 रुपये, NM 70 80 90 100 120 30 40 140 रुपये का ट्रिपल बी 100 110 20 125 50 150 ट्रिपल ए 100 रुपये पूर्ण होत. 100 150 रुपये, 60 70 रुपये, 180 200 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 225 रुपये यनो फुल्ली 100 रुपये, 150 60 70 80 90 200, 200 रुपये कर NM खाली घे. 100 रुपये थोडं 100 180 85 90 200 थोडा अजून 205 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 211 12 15 20 221 22 23 25 30 235 240 41 241 कोणाचे 245 245 रुपये, 50 रुपये, 250 रुपये कर येनो 100 150 60 80 90 201 रुपये, 205 रुपये, 11 रुपये, 211 रुपये कर NM NMV 50 रुपये, 100 रुपये, 100 रुपये कर MRK 120 30 130 40 150 रुपये ट्रिपल ए 180 90 200 थोडा गोल 205 रुपये, 10 रुपये, 211 12 15 216 थोडा गोल हा 220 21 25 226 28 30 31 32 35 240 241 बाळासाहेब काय करायचं?
कर 45, 50 कर. 200 200 200 45,
245 रुपये काय येनो 100 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 215 रुपये, 216 रुपये, 11 20 21 22 25 26 30 31 40 41 45 46 50 रुपये, 51 रुपये मांडू 260 रुपये नको वर गेलो पण येलो मार्क 100, 150 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90, 91, 95, 200, 1, 2, 5, 11, 215, 16, 18, 20, 221, 221 NMB. 100, 120, 30, 35, 40, 50 रुपये. चांगले. एक.